नांदगाव शहरातील दत्तनगर धामणेमाळा येथील गेली 30 वर्षापूर्वी निवासी लेआउट मंजूर झाला होता, परंतु तेथील रहिवाशी काही कामानिमित्ताने भूमी अभिलेख कार्यालय नांदगाव येथे गेले असता त्यांना सर्वे नंबर 3172 हा एकत्रित प्रॉपर्टी कार्डचा उतारा दिसत आहे, मात्र ऑनलाईन प्रॉपर्टी कार्ड दिसत नाही. त्यामुळं स्थानिक रहिवाशी यांची एकच धावपळ उडाली. यामध्ये एकूण 55 नागरिकांनी नांदगाव भूमी अभिलेख कार्यालय गाठले. आपणास कोणत्याही सरकारी कामासाठी उपयोग नाही तरी संबंधित विभागातील परीक्षण भूमापक विक्रम कायस्थ यांच्याकडे व प्रमुख उप भूमी अभिलेख योजना अकोलकर यांच्याकडे चौकशी केली असता तुम्ही अर्ज दाखल करा, मी नाशिक जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 155 खाली दुरुस्ती करून 15 दिवसात नांदगाव शहरातील दत्तनगर भागातील 55 नागरिकांना मकर संक्रांत निमित्ताच्या अवसर साधत स्वतंत्र प्रॉपर्टी कार्ड येथे वाटप करण्यात आले. यावेळी दत्तनगर भागातील नागरिकांना.